करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तम असं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे टेन्शन्स, अनेक प्रकारचे चिंता प्रत्यक्ष पाहायला मिळत असतात. समर्थ म्हणाले टेन्शन घेऊ नका, कारण आपण जे कर्म करतो त्या कर्माची फळं ज्याची त्याला मिळतच असतात, कोणी घेऊन जात नाहीये. समर्थ म्हणाले सकाळी उठल्यापासून आपल्या मनामध्ये सारखे विचार येत असतात. आपण कोणत्या ना कोणत्या तरी टेन्शनमध्ये राहत असतो. कोणते विचार आपल्यामध्ये येत असतात? उद्याचं माझं भवितव्य, उद्याचं माझ्या आयुष्यात काय होणार आहे. समर्थ म्हणाले आपला वर्तमान काळ जर उत्तमाचा असेल तर भविष्याची चिंता करायची गरज नाही, कारण आपल्याला खूप साऱ्या चिंता असतात, खूप सारे टेन्शन असतात आणि त्याच टेन्शनमध्ये आपलं शरीर संपूर्णपणे कमजोर होतं. दिसायला सुद्धा धड धाकट असलो तरीसुद्धा आपल्यामधला विश्वास आणि आत्मविश्वास नक्की कमजोर पाहायला मिळतो. याचं उत्तम उदाहरण समर्थाने उत्तम प्रकारे बोध प्राप्त करून दिलं. अहो कसलं टेन्शन घ्यायचं, आपला हा ध्येय नाहीये. ज्याने या पृथ्वी तलावर आणलेला आहे त्याला नमस्कार आहे. आपल्याला या पृथ्वी तलावर किती वर्ष जगायचं आहे हे त्याचं त्यालाच माहिती आहे. मग आपण साऱ्या जगाचं टेन्शन का म्हणून घेऊन बसलोय? अहो कर्म केले की कर्माची फळं मिळणारच आहेत. जो करणार आहे त्याला शेवटी मिळणारच आहे, जो नाही करणार त्याला मिळणारच नाहीये. तरीसुद्धा आपण संपूर्णपणे बघा प्रत्यक्षपणे टेन्शनमध्ये असतो की नाही. कसल्या टेन्शनमध्ये? स्वतःच्या गरिबीला आपण बघा, दिवस गरिबीचे असू दे, श्रीमंतीचे असू दे, कधी लाजायचं नाही आहे. त्याच्याकडे अफाट पैसा आहे, गाडी बंगला आहे आणि आपल्याकडे काहीच नाही आहे. आपल्या पायात चप्पल जरी नसली तरी लाजायचं नाही आहे. आपल्यामधला विश्वास कधी कमी करायचा नाही आहे, कारण सर्वजण मेहनत सारखी करत असतात, परंतु प्रत्येकाची शिल्लक, प्रत्येकाची पुण्याई, प्रत्येकाचे क्षेत्र, प्रत्येकाचे करिअर हे वेगवेगळे असते. मेहनत तेवढीच करत असतात. आपण सुद्धा आठ तास एखाद्या कंपनीमध्ये काम करत असतो, दुसरेसुद्धा आठ तास कंपनीमध्ये काम करत असतात, परंतु एखाद्याला पगार जास्त असतो, बरोबर की नाही? एखाद्याला चाळीस हजार असेल, आपल्या वडिलांना फक्त वीस हजार आहे, पंधरा हजार आहे. म्हणून बापाकडे पैसा जरी कमी असला ना तरी बापाची मेहनत कधीच कमी नसते. म्हणून बाप कसाही असो, त्याचं असणं खूप महत्त्वाचं आहे. या आयुष्यात, या जीवनामध्ये आई वडिलांचं महत्त्व काय आहे, समर्थ म्हणाले सांगायची गरजच नाही आहे, कारण आपल्याला जी शिकवण प्राप्त झालेली आहे, मातृदेव भव पितृदेव भव, का सांगितलेलं आहे? कारण आपल्याला जर काही मिळालं नाही तर प्रत्यक्षपणे आपण बघा नाराज असतो, दुःखी असतो. मृत्यूसाठी असंख्य पर्याय असतात, बरोबर की नाही? आपण एखादी गोष्ट काय जर मिळाली नाही तर आपण बोलून जातो, माझ्याशी तू मस्करी केलीस, तू मला असा शब्द बोलून गेलास, मी मरेपर्यंत लक्षात ठेवीन. म्हणजे काय? मरेपर्यंत सांगितलं म्हणजे मृत्यूसाठी असंख्य पर्याय आहेत, परंतु जन्म घेण्यासाठी हा एकच पर्याय असतो, ती म्हणजे आपली पुण्याई. पुण्याई कशी वाढेल हे आपल्याला अजून कळलं नाही. आपण प्रत्यक्षात अनेक प्रकारचे कष्ट करत गेलो, पैसा मिळाला, श्रीमंती प्राप्त झाली, नाव कमवलं, परंतु पुण्याईचं काय?
कारण प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो ना, आपण या जीवनामध्ये आयुष्यामध्ये सगळ्यांच्या वेगळंच वागत असतो. कारण आपल्याकडे जर पैसा असेल तर आपण हवा तसा वागतो, परंतु पैसा जर नसेल तर शेवटी बघा, आपल्याकडे पैसा नाही येत तर आपण दुसऱ्यांकडून मागत असतो. परंतु आयुष्यात फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, कुठलीही व्यक्ती कशीही असू दे, आपल्याला कुठले शब्द बोलत आहे, जरीसुद्धा रागाने बोलत असली तरीसुद्धा आपल्या डोक्यावर थंडगार बर्फ आणि आपल्या मुखातून येणारा शब्द हा खडीसाखरेसारखा हवा. कारण पैसा काय आज नाही मिळाला तरी चालेल, उद्या आपण कमावू शकतो, परंतु नाती कमवायला बघा एवढंच पुरेसं असतं. बरोबर की नाही? भाग कसा समर्थांनी दिलेला आहे. मग आपण कसल्या प्रकारचं टेन्शन घेऊन बसलो? काय प्राप्त करायचं आहे? कारण आपण लोकांचं ऐकत आलो, त्यामुळे गैरसमजसुद्धा वाढत गेला, परंतु आपण कधीच बोललो नाही ना. लोक आपल्याला चांगल्या प्रकारे सुद्धा बोलत आली, वाईट प्रकारे सुद्धा बोलत आली, त्याचंसुद्धा आपण टेन्शन घेतलं. आपण कितीही जरी पैसा कमवला, कितीही खर्च केला तरी समाधान मिळालं नाही. मग समाधान कशात आहे? जी व्यक्ती शोधून बघा प्रत्यक्षपणे समजते ना, ती व्यक्ती जीवनामध्ये आयुष्य ही आहे, समाधानी. आपल्याकडे पैसा असला तरी आपण दुःखी असतो आणि पैसा नसला तरी दुःखी असतो. मग याचं कारण काय? पैसा तुझ्याकडे अफाट आहे तरीसुद्धा आपण दुःखी का? मग जगण्याला किंमत कुठे आहे? कारण माणूस किती प्रकारे कशा प्रकारे जगत आहे, आपल्या बुद्धीनुसार आपल्या शक्तीनुसार आपण जगलं पाहिजे. शेवटी काय, नियतीचा डाव आहे. कारण आपण कर्म करत असतो, त्या कर्माचं फळ ज्याप्रमाणे मिळत असतो त्याप्रमाणे नियतीने मांडलेला डाव, नियतीने ठरवलेला शेवट हा स्वीकारावाच लागतो. बरोबर की नाही? ते कुठेही आपल्याला फुसता येत नाही.
कारण त्याप्रमाणे आपल्याला आयुष्य जगायचं आहे. आपण संध्याकाळी दिवा लावतो, सकाळी दिवा लावतो, काय मागतो देवाकडे? एक दिवा लावतो, एक अगरबत्ती लावतो. देवा, शेजाऱ्यांना जे जे काही दिलं ते माझ्या घरात सुद्धा येऊ दे, परंतु त्यांच्या घरात ज्या ज्या लोकांनी मेहनत केली तीच मेहनत आपल्याकडून करून घे असं आपण मानलं का? नाही आहे. फक्त आपण काय निवेदन केलं, देवा त्यांच्या घरात जेवढं काही आहे तेवढं मला प्राप्त करून दे. परंतु आपण मेहनत कधी करणार, कष्ट केव्हा करणार? कष्ट केले तरच फळ प्राप्त होतं, आयतं नाही मिळत, बरोबर की नाही? आपल्या खिशात पैसे असून जर दुकान बंद असेल तर आपल्याला मिळेल का हो? नाही मिळणार. आणि दुकान चालू आहे परंतु आपल्या खिशात पैसे नसतील तर आपल्याला खायला मिळेल का हो? नाही मिळणार. म्हणून भाग समर्थाने उत्तमाचा दिलेला आहे. आयुष्य असून आयुष्य फुकट घालवू नका, आणि मिळालेलं आयुष्य उत्तमाचा घालवायचं असेल तर जा श्री सद्गुरूशी शरण. कारण कार्य उत्तम करणं ही हीच काळाची गरज आहे. सर्वजण कष्ट करत असतात, सर्वजण काम करत असतात, परंतु बघा आपण जे काम करत आहोत ते काम पाहून आपल्या मागे बोलणारे किती लोक आहेत याच्याकडे दुर्लक्ष करायचं, हे लक्षात ठेवा. जर आपण त्यांचं ऐकत गेलो ना तर आपण जीवनात कधीही पुढे जाणार नाही. आपण ज्या ज्या वाटेला गेलेलो आहोत ती वाट सरळ आहे, आपल्याला सुद्धा दिसतोय यशाचा मार्ग. आपण रस्ता बघा, एखादं वाहन आपण रस्त्यावरून चालवत आहोत, आपल्याला समोर स्पष्टपणे क्लिअर रस्ता दिसत आहे आणि तिथून कोणीतरी आपल्याला सांगत आहे की पुढे रस्ता बंद आहे. आपण कोणावर विश्वास ठेवणार? विचार करा. भाग कसा दिला? म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिला. बोलणारे सुद्धा लोक आहेत, परंतु विश्वास हा आपल्यावरती असला पाहिजे. विश्वासता निरूपणी मो त्या क्षणी म्हणून टेन्शन घ्यायचं नाही आहे. आयुष्यात जगायचं आहे, चिंतेमध्ये जगायचं नाही आहे. किती दिवस आहोत आपण ते सुद्धा आपल्याला माहिती नाही आहे. मग चिंता कसली करायची? आपली मुलंसुद्धा मोठी होणार आहेत, आपल्या मुलीसुद्धा मोठ्या होणार आहेत. ज्याप्रमाणे जीवसृष्टी बघा आपल्या पाहायला मिळते, तशीच आपलीसुद्धा मुलं बाळं मोठी होणारच आहेत. आपल्याला जशी शिकवण प्राप्त झालेली आहे तशी त्यांनासुद्धा शिकवण प्राप्त करून घेणं गरजेचं आहे. बरोबर नाही? देवाने प्रत्येकाला मन दिलं आहे, पण दुसऱ्यांचं मन जिंकता येणं हे ठराविक लोकांच्या हाती असतं. बरोबर की नाही? मन बुद्धी सर्वांना दिले की नाही, पण दुसऱ्यांचं मन पाहून जिंकणं, दुसऱ्यांचं मन जिंकणं यातच खरा चांगुलपणा आहे. ते केव्हा आपल्याला पाहता येईल? म्हणून टेन्शन घेऊ नका. समर्थ वारंवार सांगतात, कर्माची फळं ज्याची त्याला मिळत असतात. कारण हातातील बोटंसुद्धा आपल्याला शिकवून जातात की एकसारखं कोणीच नसतं. बरोबर आहे की नाही? हाताची पाची बोटं समान आहेत का? मग देवाने सर्वांना समान दिलं आहे का? नाही आहे. ज्याला कमी आहे त्यांनी पुण्याई शिल्लक वाढूनच बघा प्रत्यक्षपणे कष्ट करून मेहनत करणं गरजेचं आहे. कष्टाला कधी लाजायचं नाही आहे. कष्ट केले तर नक्कीच फळप्राप्ती होणारच. जय जय रघुवीर समर्थ.